Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये एकादशीच्या तिथीला तांदूळ न वापरण्यापाठीमागचे काय कारण आहे हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचाही लाभ होतो. ईश्वर समीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी आहे. म्हणूनच दर महिन्यात दोनदा एकादशी येतात. त्याचे पालन करणाऱ्यांना भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकादशी ही तिथी पौर्णिमेआधी 4 दिवस आणि अमावस्येच्या आधी 4 दिवस येते. या दोन्ही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीरातील 75% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणूनच दोन्हींचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणेही प्राप्त ठरते. यासाठी आपल्या पूर्वजांनी एकादशीचा उपवास सांगितलेला आहे. आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असेही म्हटले जाते. लंघन अर्थात अन्नवर्ज्य करणे. आपला देह हे एक यंत्रच आहे. यंत्राला नियमित डागडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडू शकते. शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजेच नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरत असेल तरी ते काम करणे बंदच करते. त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्नग्रहण तर करतो, परंतु ते पचण्यासाठी पुरेसा अवधीही देत नाही. एक अन्न पचन नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत चालू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणाही बिघडते. यासाठी 15 दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काहीही न खाता करावा. गरज लागली तर फलहार करावा. मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केला जातो आणि एकादशीला उपवास न केलेलाच बरा. काही लोकांचं असं असतं, एकादश म्हटली की त्या दिवशी अनेक पदार्थ खाल्ले जातात. खिचडी खातात, बाहेरचे तळलेले पदार्थ खातात, घरी तळून खातात. मात्र पूर्वजांनी काय सांगितले होते की एकादश हा दिवस एक दिवस आपल्या पोटाला विश्रांती हवी, त्यामुळे तो एक दिवस वर्ज्य खायचा होता खाण्याचा. पण आजकालचे लोक उपवासाच्या नावाखाली भरपूर खाल्ले जातात. म्हणूनच म्हटलं जातं एकादशी आणि दुप्पट खाशी. अशा वेळेस अनेक जण उपवास जमत नसेल तर काही गोष्टी वर्ज्य एकादशी करतात. त्यात प्रामुख्याने तांदूळ खाऊ नये म्हणजे एकादश मानली जाते. जर काहींना जर एकादश करणे शक्यच नसेल त्या दिवशी त्या लोकांनी ज्यांना एकादश जमत नाही, उपवास करणे जमत नाही, त्या लोकांनी त्या दिवशी तांदूळ फक्त वर्ज्य केले तरीही चालेल. प्रामुख्याने तांदूळ खाऊच नये असे म्हटले जाते. त्यामागे एक पौराणिक कथाही आहे, तर ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचवण्यासाठी शरीरावर त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वीगर्भात पडला असे म्हटले जाते. ज्या दिवशी महर्षीचे शरीर पृथ्वीत लीन झाले त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ त्यांचा जीव आहे असे म्हटले जाते. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखेच आहे. म्हणून एकादशी दिवशी लोक तांदूळ वर्ज्य करतात. आपण पौराणिक तर कथा पाहिली, पण तांदूळ वर्ज्य करण्यामागचे वैज्ञानिकही काही कारण आहेत. तर वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्याच्या चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे मन विचलित व चंचलही होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांकडे अडथळा आणते. म्हणूनच एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणे मनाई आहे, म्हणजे वर्ज्यच केले जाते. सर ते शेवटी एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे, ते म्हणजे पथ्य आपल्या आरोग्यासाठी दिलेले आहे. त्याचे पालन करण्याचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तर त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही साध्य होईल. म्हणजे आपण वैज्ञानिक कारणही पाहिले और पौराणिक कारणही पाहिले. फक्त या पाठीमागचा एकच उद्देश आहे की आपण महिनाभर तर खातच असतो, पण त्या Mahinyatun एकादश एक असा दिवस आहे की त्या दिवशी आपल्या पोटाला खाणे वर्ज्य केले पाहिजे. म्हणजे आपल्या शरीरासाठीही चांगले असते आणि त्याचप्रमाणे देवाचेही नामस्मरण होते, बरोबर देवाचेही पूजा अर्चा केली जाते. ह्या पाठीमागचा हाच एक हेतू आहे की एकादशी दिवशी तांदूळ खाणे वर्ज्य केले जाते, त्याचप्रमाणे बाकीचेही जेवण वर्ज्य केले जाते. पण ज्यांना काहीच जमत नाही, तर काही लोक अशीही असतात की उपवासच जमत नाहीत, त्या लोकांनी फक्त त्या दिवशी तांदूळ खाणे जरी वर्ज्य केले तरी एकादशीचा उपवास त्यांच्यासाठी घडला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एकादशीला तांदूळ का खात नाहीत त्याचे नेमके काय कारण हे जाणून घेतले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.